आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथे दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आरोग्य सेवेत मोलाची भर पडली आहे. आशीर्वाद हॉस्पिटल आणि मातोश्री मेडिकल या आरोग्य संस्थेचे उद्घाटन माजी गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि माजी खासदार व म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या उद्घाटनामुळे पारगाव आणि पंचक्रोशीतील नागरिकांसाठी अत्याधुनिक वैद्यकीय सेवा उपलब्ध झाली आहे. या समारंभाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. यामध्ये माजी गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, माजी खासदार व म्हाडा अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, खेड आळंदी विधानसभा आमदार बाबाजी शेठ काळे, शरद बँकेचे चेअरमन देवेंद्र शेठ शहा, विवेकदादा वळसे पाटील, अरुणभाऊ गिरे, सभापती निलेश स्वामी थोरात, श्वेताताई ढोबळे, नितीन ढोबळे आदी मान्यवर उपस्थित होते. दीपावली पाडव्याच्या शुभदिनी सुरू झालेले हे आशीर्वाद हॉस्पिटल आणि मातोश्री मेडिकल परिसरातील नागरिकांच्या सेवेत दाखल झाले आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना तातडीची आणि दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने या संस्था सुरू करण्यात आल्या आहे. यावेळी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी हॉस्पिटल आणि मेडिकलच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा दिल्या व परिसरातील जनतेसाठी ही संस्था निश्चितच आशीर्वाद ठरेल असा विश्वास व्यक्त केला. मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा उत्साहाच्या आणि मंगलमय वातावरणात पार पडला.
पारगावची ख्याती होती, परंतु आज आंबेगाव, शिरूर ह्या सगळ्या परिसरामध्ये एक प्रमुख बाजारपेठ म्हणून या गावाचा उदय झाला. लोकसंख्या वाढली, फ्लोटिंग लोकसंख्या वाढली आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या गरजा पण वाढल्या. त्यामध्ये वैद्यकीय सेवा देणाऱ्या संस्था, अनेक हॉस्पिटल या ठिकाणी आहेत, अनेक डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून आपल्या गावचे सन्माननीय डॉक्टर शिवशंकर संभाजी लोखंडे आणि त्यांच्या कुटुंबियांना आपल्याच गावात राहून या भागातल्या जनतेची वैद्यकीय सेवा त्यांना उपलब्ध करून द्यायची असा निश्चय बांधला आणि एक अतिशय चांगलं आम्ही वर जाऊन हॉस्पिटलचे सगळे वार्ड पाहिले आणि मला खात्री आहे की आपल्या परिसरातील, आपल्या मातीतल्या लोकांची सेवा करण्यासाठी डॉक्टर लोखंडे आणि त्यांचा परिवार कुठेही कमी पडणार नाही याची मी आपल्याला शाश्वती देतो. अनेक वेगवेगळे उद्योग, व्यवसाय या पारगाव गावामध्ये आपल्याला उभे राहताना दिसत आहेत. भविष्यामध्ये याची वाढ अजूनही मोठ्या प्रमाणात होईल. एका कारखान्यामुळं किती मोठा फरक होतो हे आपण सगळ्यांनी पाहिलं आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आजचे जे आशीर्वाद हॉस्पिटल आहे त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि अजून पुढे एक दोन कार्यक्रम असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची परवानगी मागून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज दिवाळीचा पाडवा आहे आणि या पाडव्याच्या मुहूर्तावर या हॉस्पिटलची या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. मी सुरुवातीलाच सर्व उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, पाडव्याच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद, समृद्धी, भरभराट व्हावी अशी अपेक्षा करतो आणि त्याचबरोबर डॉक्टर शिवशंकर लोखंडे आणि डॉक्टर कोमल लोखंडे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि हे हॉस्पिटल अतिशय चांगलं चालावं अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. डॉक्टर लोखंडेंनी सांगितलं की ज्या वेळेला त्यांना मेडिकलला प्रवेश घ्यायचा होता त्यावेळेला ते आणि त्यांचे कुटुंबीय माझ्याकडे आले होते. त्यावेळेला मी मंत्री होतो. एक फोन केला होता मी आणि एका फोनवर निंबाळकर साहेबांनी आणि त्याच्यामधून डॉक्टर लोखंडे यांना मेडिकलला प्रवेश मिळाला. ते आज डॉक्टर झाले आणि डॉक्टर झाल्याच्या नंतर आपली सेवा ही कुठेतरी पुणे मुंबईला जाऊन देण्यापेक्षा आपल्याच गावात, आपल्याच परिसरात ही सेवा द्यायचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्याच्यामधून आज ही सुरुवात झालेली आहे. डॉक्टर, मी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना एकच सांगतो की अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक आजाराचा वेगळा डॉक्टर असतो. घशाचा डॉक्टर वेगळा, कानाचा डॉक्टर वेगळा, डोळ्याचा डॉक्टर वेगळा, कॅन्सरचा डॉक्टर वेगळा. जेवढे जेवढे आजार असतील त्याचे सगळे स्पेशालिस्ट डॉक्टर त्या ठिकाणी असतात. परंतु तुम्ही आता मेडिसिनमध्ये MD केलेलं असल्यामुळं एखादा आजारी पेशंट तुमच्याकडे आल्यानंतर त्याची तपासणी करणं, आजाराचं निदान करणं आणि त्याच्यावर उपचार करणं या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पूर्वी असे वेगळ्या वेगळ्या आजारासाठी वेगवेगळे डॉक्टर नव्हते. एकच डॉक्टर असायचा प्रत्येकाचा फॅमिली डॉक्टर, आणि त्या डॉक्टरनी नुसता अंगाला हात लावला किंवा स्टेथोस्कोपनी छाती तपासली आणि अगदी APCच्या गोळ्या जरी दिल्या तरी जो आजारी पेशंट आहे त्या आजारी पेशंटला त्या ठिकाणी एक विश्वास असायचा की आता डॉक्टरनी मला तपासले, डॉक्टरनी मला गोळ्या दिल्यात, आता मी निश्चित प्रकारे बरा होणार आहे.
कोमल लोखंडे ढोबळे व संदेश संभाजी लोखंडे, BMS PG DMS emergency medical services. कोमलचं gynaecology आणि ऑब्स्टेट्रिक्समध्येच MS झालेलं आहे. माझे मोठे बंधू अनिल तुकाराम पवार यांचे M Pharm, PhD, LLB, LLM आणि PhD असे डबल डिग्री होल्डर आहेत. या माध्यमातून आम्ही या ठिकाणी साहेबांच्या, दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच त्यांनी जे मार्गदर्शन केलं माझ्या ऍडमिशनमध्ये किंवा सुरुवातीपासूनच त्यांनी जे मार्गदर्शनामध्ये काय काय आपल्याला करायचं प्रॅक्टिसमध्ये याचे मार्गदर्शन केले होते. त्या त्या दृष्टीने आम्ही हॉस्पिटल, छोटंसं हॉस्पिटल चालू करत आहोत व पूर्ण आंबेगाव तालुक्याला किंवा या पारगाव गावामध्ये ज्या ज्या गोष्टींची कमतरता आहे ते सर्व पुरवण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. माझे वडील संभाजी म्हातारबा लोखंडे सर यांनी पूर्वीपासूनच समाजसेवेचं कार्य केलेलं आहे वळसे पाटील साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली. तर त्यांनी शिकवलेली जी तत्व आहेत किंवा लोकांची सेवा करायचं हे सगळं साहेबांनी शिकवलेलं आहे. ते आम्ही निश्चित मनामध्ये ठेवून तीच सेवा पुढे सुरू ठेवण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.
असल्या तरी साहेबांनंतर दादांनंतर बोलणं योग्य नाही, तरी सुद्धा आदरणीय लोखंडे सर हे माझे मित्र आहेत, त्यामुळं कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छाही देतो आणि आभारही मानतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या आशीर्वाद हॉस्पिटल व मातोश्री मेडिकल या माध्यमातून आज हा कार्यक्रम संपन्न होत असताना ज्यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम संपन्न झाला ते आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, विद्यमान आमदार आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी खासदार आणि म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, माननीय विवेकदादा वळसे पाटील, त्याचबरोबर आदरणीय शिवाजीराव ढोबळे, व्यासपीठावर उपस्थित असणारे देवेंद्र शहा साहेबांसहित दौलतराव ढोबळे सुद्धा आणि व्यासपीठावरच्या समोरील सर्व मान्यवर मंडळी, महिला भगिनी, लोखंडे कुटुंबाचे सर्व स्नेही मंडळी, आज आपल्या लोखंडे सरांच्या चिरंजीवानं एक आशीर्वाद हॉस्पिटल या नावानं हा जो नवीन व्यवसाय सुरू केला त्यानिमित्तानं येण्याचा योग आला. साहेबांनी आणि व्यासपीठावरील सर्वांनी आपल्याला आणि या व्यासपीठाला, आपल्या दवाखान्याला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. मी सुद्धा या मातोश्री मेडिकल आणि आशीर्वाद हॉस्पिटलला वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं लोखंडे सरांनी आमच्या गावामध्ये जवळजवळ 15 वर्ष मामासाहेब मोहोळ शिक्षण संस्थेमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळं आमच्या गावचे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सुद्धा आणि खेड तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं त्यांच्या परिवाराला आणि या व्यवसायाला शुभेच्छा देत असताना आज दिवाळी पाडवा आहे. पाडव्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन सुख, समाधान, शांती आणि भरभराट आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये लाभो अशा शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण हरी.